2 जुलै 2025, बुधवारचा तो दिवस. रात्रीचे 7-7:30 वाजले. IT कंपनीमध्ये काम करणारी 22 वर्षीय मुलगी आज घरात एकटीच होती. ती गेल्या एक वर्षांपासून पुण्यातील कोंढवा परिसरात आपल्या भावासोबत राहते. पण भाऊ काही कामानिमित्ताने आपल्या गावी गेल्यानं ही तरुणी घरी एकटीच होती आणि तेव्हाच घराची बेल वाजली. तुमचं बँकेचं कुरिअर आलं आहे असं सांगून हा डिलिव्हरी बॉय मुलीच्या दरवाजात उभा राहिला होता. मुलीनं फक्त एक दरवाजा उघडला होता आणि त्यातूनच ती त्या कुरिअर बॉयला म्हणाली, आमचं असं कुठलंच कुरिअर येणार नव्हतं आणि आम्ही काही मागवलेलं नाही. पण कुरिअर बॉय म्हणाला, नाव तर तुमचंच आहे आणि असं काही नसेल तर या कागदपत्रांवर तशी सही करा. ठीक आहे म्हणत मुलीनं आपल्या घराचा मेन दरवाजा उघडला. पण तोच कुरिअर बॉय तिला म्हणाला, सॉरी, पण माझ्याकडील पेन बंद पडलाय, तुम्ही जरा पेन देता का? ओके म्हणत मुलगी घरात आली आणि पेन शोधू लागली. तोच इकडे तिकडे बघत कुरिअर बॉय तिच्या मागे घरात शिरला आणि घराचा दरवाजा बंद केला. मुलगी घाबरल्यावर त्यानं लगेच तिच्या चेहऱ्यावर स्प्रे मारून तिला बेशुद्ध केलं. तिच्यावर त्यानं अत्याचार केला, बलात्कार केला आणि सगळं झाल्यानंतर तिच्याच पाठीवर झोपत दोघांचा एक सेल्फी काढत त्यानं त्यावरच एक मेसेज लिहून ठेवला, मी पुन्हा येईन आणि आज जे काही तुझ्यासोबत घडलं ते जर तू कुणाला सांगितलं तर तुझा हाच फोटो मी व्हायरल करेल. मुलीवर अत्याचार करून तिच्यासोबत फोटो काढून तिला मेसेज देऊन हा मुलगा तिथून निघून गेला. रात्री 8:30च्या सुमारास या मुलीला शुद्ध आली. ती खूप घाबरली होती. आपल्यासोबत काहीतरी अनर्थ घडलं आहे तिच्या लक्षात आलं आणि तिनं तात्काळ आपल्या घरच्यांना फोन करून घडलेला प्रकार सांगितला. घरच्यांनी घाईतच पोलिसांना याची बातमी दिली. पोलीस आणि मुलीच्या घरचे घटनास्थळी पोहोचले. मुलीची तक्रार नोंद करून घेण्यात आली आणि त्या डिलिव्हरी बॉयवर गुन्हा दाखल करण्यात आला. कात्रज कोंढवा रस्त्यावरील परिसरातील ही सोसायटी अतिशय मोठी आहे. या सोसायटीच्या बाहेर मोठी सिक्युरिटी आहे. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची माहिती घेऊनच त्यांना आत सोडले जाते. ही तरुणी 11व्या मजल्यावर राहत होती आणि पूर्ण माहिती देऊनच पार्सल द्यायच्या नावाने हा डिलिव्हरी बॉय तरुणीच्या फ्लॅटपर्यंत पोहोचला. पूर्ण CCTV फुटेजद्वारे आता या तरुणाचा शोध घेतला जात आहे. श्वान पथकही बोलवले गेले आहे. मुलीची चौकशी केली जात आहे. हा डिलिव्हरी बॉय आणि ही मुलगी एकमेकांना आधीच ओळखत होते का याची चौकशी होत आहे. त्या डिलिव्हरी बॉयला आज ही मुलगी घरी एकटीच आहे हे कसे माहिती होते? तो इतकी हिंमत करून सिक्युरिटी असूनही मुलीच्या फ्लॅटपर्यंत कसा पोहोचू शकला?
या सगळ्याच गोष्टींचाही तपास अजून सुरूच आहे. बाकी मुलीने जे सांगितलं की चेहऱ्यावर स्प्रे मारला, तो स्प्रे कोणता होता हे देखील आता फॉरेन्सिक टीम बघत आहे. CCTVमधून या व्यक्तीचा फोटो समोर आला आहे, त्याचा स्केच बनवलं जात आहे आणि एकूण 10 पथके या डिलिव्हरी बॉयचा शोध आता घेत आहेत. बाकी काही नवीन माहिती मिळाली की आपण लवकरच तुमच्यापर्यंत ती शेअर करू. पण तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं खाली नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच द्या की आता या घटना अशा कशा घडत आहेत. बाकी सतर्क राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.